देवळी येथे नगर परिषद देवळीच्या वतीने बांधण्यात आलेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाचे लोकार्पण तसेच विविध विकास कामाचं नाट्यगृह कुठे असावं नाट्यगृह कसं बांधावं आणि साऊंड व्यवस्था कशी असावी त्यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी कलावंतांना प्रेक्षकांना काय सुविधा असाव्या यासह अन्य बाबींचा विचार करून महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यात नाट्यगृह धोरण आणणार सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार नाट्यगृह कुठे असा नाट्यगृह कसं बांधाव नाट्यगृहात नाटक संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी असलेली ध्वनी मुद्रण आणि साऊंड अवस्था कशी असावी त्यासाठीची उत्तम मांडणी कशी असावी कलाकारांसाठी आणि बरोबरीने तालिमि सोय कशी असावी या सगळ्यांचा विचार करून महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यामध्ये नाट्यगृह धोरण त्या ठिकाणी करून कारण आपल्याला व्हावायच